नमस्कार, मी prashant kadam. आपले पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासाठी देशाच्या संसदेमध्ये काल तीन विशेषणं वापरली गेलेली आहेत: अय्याश, मक्कार आणि भ्रष्टाचारी. अय्याश म्हणजे व्याभिचारी, विलासी किंवा भोगी आणि मक्कार म्हणजे ढोंगी किंवा धूर्त. आपल्या संसदेमध्ये खासदारांना बोलण्यासाठी काही नियम असतात. अगदी साधे साधे अपमानजनक शब्दसुद्धा संसदेमध्ये असंसदीय मानले जातात आणि ते वापरण्यासाठी बंदी असते. पण काल देशाच्या संसदेमध्ये पहिल्या पंतप्रधानांसाठी अय्याश हा शब्द वापरला गेलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून पंडित नेहरूंच्याबद्दल ऐकण्याची आपल्याला बरीच सवय झालेली आहे, पण हे सार्वजनिक सभांमधून होत असतं, ही टीका बाहेर होत असते. पण आता हे देशाच्या संसदेमध्ये होऊ लागलेलं आहे. आणि फरक बघा, परवा दिवशी विरोधी पक्षनेते राहुल गांधी जेव्हा आपल्या देशाच्या माजी लष्कर प्रमुखांनी लिहिलेलं काहीतरी वाचवू पाहत होते, त्यावेळी त्यांना रोखलं गेलं, त्यांना एकही वाक्य पूर्ण करू दिलं नाही. त्यावेळी 45 मिनिटं सलग सभागृहामध्ये गोंधळ झाला आणि त्या सगळ्यामध्ये लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे पक्षपातीपणे सत्ताधाऱ्यांची भूमिका घेत होते. हे मी संसदेमध्ये अलाउड करणार नाही, हे रूल 349चं उल्लंघन आहे असं म्हणत विरोधी पक्षनेत्यांना थांबवत होते. त्यांना एकही वाक्य याच्याबद्दलचं पूर्ण करू दिलं नाही. काल मात्र निशिकांत दुबे यांनी नेहरू, त्याच्यानंतर इंदिरा गांधी, सोनिया गांधी यांच्याबद्दलच्या सगळ्या गोष्टी आपल्या 2 ते 3 मिनिटांच्या भाषणामध्ये वाचून दाखवल्या. पंडित नेहरू आणि एडविना, लॉर्ड माउंटबॅटन यांच्या पत्नी, यांचे अनैतिक संबंध होते, त्यांच्यासोबत त्यांची अय्याशी चालू होती जेव्हा भारताची फाळणी चालू होती तेव्हा, हे उद्गार निशिकांत दुबेंनी आपल्या भाषणामध्ये काढले. सोबतच पंडित नेहरूंचे PA जे दीर्घकाळ त्यांच्यासोबत राहिलेले होते MO Mathai आणि इंदिरा गांधी यांचे संबंध होते आणि त्यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये या सगळ्याचा खुलासा झाला. हे निशिकांत दुबे संसदेमध्ये बोलतायत आणि त्यांना रोखण्याचं केवळ नाटक आणि नाटक लोकसभा अध्यक्षांनी केलं. मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय की हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला फरक लक्षात येईल. आणि तो यासाठी बघा की आपली संसद जी आहे ती कशा पद्धतीनं आता काम करते आहे आणि याच्यामध्ये विरोधी पक्षनेत्यांसाठी एक न्याय आणि खासदारांसाठी वेगळा न्याय. निशिकांत दुबे हे अत्यंत टपोरी म्हणावेत अशा पद्धतीचे खासदार आहेत आणि त्यांना काल बोलण्यासाठी भाजपनं या विषयावरती परवानगी दिली आणि तिथून हा सगळा वाद सुरू झाला. काल अजून एक गोष्ट फार अभूतपूर्व घडलेली आहे. जेव्हा ही चर्चा होत असते राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती तेव्हा त्या चर्चेला उत्तर देत असतात पंतप्रधान. काल 5 वाजता पंतप्रधान मोदींचं भाषण होईल असं सांगितलं गेलेलं होतं, पण हे भाषण शेवटी अचानकपणे रद्द झालं आणि त्याला कारण सुद्धा ठरले निशिकांत दुबे. कारण निशिकांत दुबे यांनी हे जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यावरती प्रचंड गदारोळ झाला. त्याच्यानंतर काँग्रेसच्या महिला खासदारांनी ठरवलेलं होतं की पंतप्रधानांना संसदेमध्ये घेराव घालायचा आणि या भाषणाचा निषेध करायचा. पण ही गोष्ट कळल्यानंतर निशिकांत दुबे यांच्या या उपद्व्यापामुळं पंतप्रधान मोदींचं कालचं भाषण सुद्धा पार पडलं नाही आणि आता ते आज होण्याची शक्यता आहे. म्हणजे ही जी पुस्तकं आहेत त्या पुस्तकांचा उल्लेख करत, आणि बघा राहुल गांधी एका पुस्तकातला केवळ एक उतारा वाचू पाहत होते, इथं सहा-सहा पुस्तकं व्यवस्थितपणे निशिकांत दुबेंनी वाचून दाखवली, त्यांचा माईक मात्र म्यूट झाला नाही. Edwina and Nehru a novel, Catherine Clement ज्या चरित्रकार होत्या त्यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे, त्याच्यामधले उतारे वाचून दाखवले गेले. जेवियर मोरो यांचं हे स्पॅनिश रायटर आहेत, the red sari नावाचं सोनिया गांधी यांच्यावरचं एक पुस्तक यांनी लिहिलेलं होतं आणि त्या पुस्तकाच्या आधारे सुद्धा निशिकांत दुबेंनी काही काल आरोप करण्याचा प्रयत्न केला. सलगपणे आधी ऐका की निशिकांत दुबे बघा कशा पद्धतीनं बोलतायत आणि त्यांना केवळ रोखण्याचं नाटक जे आहे ते लोकसभेच्या त्या पीठावरती जे आसनस्थ होते त्यावेळी, ओम बिर्ला त्यावेळी नव्हते, पण जे इतर कक्ष अधिकारी असतात त्यांच्यापैकी एक जण त्या तालिका अध्यक्ष ते त्या ठिकाणी बसलेले होते आणि त्यांनी कसा पक्षपातीपणा केला ते जरा नीट बघा.
यहां किताब पर चर्चा चल रही है, एक किताब पर चर्चा चल रही है, वो किताब जो आज तक छपी ही नहीं. मैं आपके माध्यम से सदन को उस किताब के बारे में, उन किताबों के बारे में बताना चाहता हूं जो नेहरू परिवार, कांग्रेस परिवार के गद्दारी, मक्कारी, भ्रष्टाचार और अय्याशी से भरा पड़ा है और वो सब छपी हुई किताब है सर. पहली किताब ये है एडविना एंड नेहरू. भारत जो स्वतंत्र हुआ तो किस तरह से पाकिस्तान का बंटवारा हुआ और किस तरह से भारत के पहले प्रधानमंत्री अय्याशी कर रहे थे, इस किताब में मैं उसका जिक्र करना चाहता हूं, मैं उसको कोट करना चाहता हूं. दूसरी किताब है सर, जो मथाई साहब, जो नेहरू साहब के पीए हुआ करते थे, वो कह रहे हैं कि इंदिरा गांधी के साथ उनके व्यक्तिगत संबंध थे और उन्होंने भ्रष्टाचार के आरोप में जो है उनको हटाया.
दुबे जी, एक सेकंड. दुबे जी, एक मिनट. दुबे जी, एक मिनट. दुबे जी, कल अध्यक्ष जी ने, एक सेकंड. दुबे जी, एक सेकंड, आप मेरी बात सुनिए, आप मेरी बात सुनिए.
ये मुझे बोलने दिया जाए सर, और मैं उन किताबों का जिक्र कर रहा हूं, मैं सारी किताबें लेकर आया हूं जिन्होंने अय्याशी, मक्कारी और भ्रष्टाचार से पीड़ित इस कांग्रेस का हाल ये सारे देश को समझना चाहिए।
दुबे जी, अध्यक्ष जी ने रूल 349 पे नहीं, आप मेरी बात सुनिए।
ये किताब है सर, the red sari, Sonia ji की किताब है ये सर।
निशिकांत Dubey ji,
किस तरह से उन्होंने भ्रष्टाचार के आधार पर, किस तरह से भ्रष्टाचार के आधार पर इस सरकार को चलाया और 10 साल तक, 10 साल तक, 10 साल तक जो है किस तरह से करप्शन किया।
आप मेरी बात सुनिए, आप मेरी बात सुनिए, आप ये ऐसा नहीं कर सकते, ऐसा नहीं कर सकते। You please listen. आप मेरी बात सुनिए निशिकांत दुबे जी।
ये इंदिरा जी का किताब है sir, ये इंदिरा जी का किताब है जिसने कि Dhirendra Brahmachari के साथ किस तरह के संबंध थे और डिफेंस डीलर के क्या संबंध थे।
कल honourable speaker has given a ruling. No, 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 I cannot allow this. I cannot allow this. Honourable speaker has given a ruling yesterday. Yesterday, honourable speaker has given a ruling.
ये General Thorat की किताब है कि नेहरू ने चीन को कैसे दे दिया।
नहीं, आप प्लीज सुनिए, मेरी बात सुनिए दुबे जी.
ये नेहरू की किताब है कि किस तरह नयनतारा Sehgal से लेके कई एक girlfriend के साथ उनके संबंध रहे जो कि ban कर दिए।
No, no, please listen to me. Honorable Speaker has given a ruling yesterday that outside the motion of thanks there will not be any discussion.
ये emergency की कहानी है sir.
I cannot allow you.
ये accidental prime minister Sanjay Baru की किताब है सर।
No, I cannot allow you. I cannot allow you.
ये emergency retold की कहानी है sir.
Outside the motion of thanks, outside the motion of thanks, there cannot be any discussion.
ये वो कहानी है जिसमें कि Anderson को बाहर भेज दिया Rajiv Gandhi ने।
Please come back. Please, please come back. No, you cannot do this.
ये फॉली नरीमन की कहानी है कि किस तरह जुडिशियरी को इन्होंने बर्बाद किया।
You cannot do this. No, you cannot do this.
ये Bofors की कहानी है कि Cockroaches से कांग्रेस परिवार के क्या संबंध थे।
Please come back to the original motion of thanks.
ये मित्रोखेन लाइब्रेरी है कि।
सभा की सभा।
आता ज्या लोकांनी गेल्या काही वर्षांपासून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवरती गांधी घराण्याबद्दल अनेक अशा अफवा आणि कुजबूज करत गोष्टी पसरवलेल्या आहेत, त्या आता थेट संसदेमध्ये होऊ लागलेल्या आहेत आणि त्याला एक प्रकारे व्यवस्थीय पाठिंबा जो आहे तो कसा दिला जातोय हे आपण या निशिकांत दुबेंच्या सगळ्या वक्तव्यामधून बघतोय. काल त्यांनी एक नाटक केलं आणि आपण 40 पुस्तकं संसदेमध्ये घेऊन आलेलो आहोत, तुम्हाला जर पुस्तकाचा मुकाबला पुस्तकानं करायचा आहे तर ही पुस्तकं बघा असं म्हणत त्यांनी ही पुस्तकं आणलेली होती. पण निशिकांत दुबे हे विसरतायत की आत्ता ज्या पुस्तकाची गोष्ट होतीये त्याच्यामधला मुद्दा भारत आणि चीनबद्दलचा आहे आणि तो माजी लष्कर प्रमुखांनी लिहिलेला आहे, जे मुळात तुमच्याच विचारांचे आहेत असं म्हटलं जात होतं, त्यांना तुम्ही बोलू देत नाही आहात, हा याच्यातला फरक आहे. आता जॉन M.O. Mathai यांनी जे पुस्तक लिहिलं, जे नेहरूंचे PA होते आणि 12 वर्ष त्यांचे आणि इंदिरा गांधींचे संबंध होते असा जो आरोप होतो, त्यांनी हे पुस्तक 1978 मध्ये लिहिलेलं आहे. त्यावेळी आणीबाणीच्या नंतर जी निवडणूक झालेली होती त्याच्यात इंदिरा गांधींचा पराभव झालेला होता, त्यामुळं या स्थळ काळाचा सुद्धा एक परिणाम जो आहे तो त्या पुस्तकाच्या लेखनावरती झाला होता असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. शिवाय याच्यातला जो एक शी नावाचा चॅप्टर होता, म्हणजे ती, ही ती म्हणजे कोण याच्याबद्दल त्यावेळी बरीच चर्चा झालेली होती, पण हा चॅप्टर जो आहे तो त्यांनी अचानकपणे वगळलेला होता असं सुद्धा म्हटलं जात होतं. पण कुलदीप नय्यर यांनी एका ठिकाणी सांगितलेलं होतं की मुळात अशा पद्धतीचा कुठला चॅप्टर जो आहे तो मथाई यांनी दिलेलाच नव्हता. म्हणजे याच्यातल्या बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या सांगोपांगी आहेत, पण तरी देखील संसदेमध्ये निशिकांत दुबे त्या दाखवतात आणि त्या व्यवस्थितपणे वाचू दिल्या जातात. हा फरक याच्यामधला आहे. आता काल राहुल गांधींनी जी गोष्ट त्यांना संसदेत बोलू दिली जात नाहीये ती शेवटी लोकसभेतल्या सगळ्या माध्यमांच्या समोर मांडली आणि आपल्याला काय म्हणायचंय हे त्यांनी काल सगळ्या माध्यमांना ऐकवलं. तुम्ही फरक बघा, याच्यामध्ये काय फरक आहे की राहुल गांधी जेव्हा बोलतात भारत आणि चीन संबंधांच्या वरती तेव्हा असं सांगितलं जातं, ओम बिर्ला असं म्हणतात की हा विषय राष्ट्रपतींच्या अभिभाषणातला नाहीये. पण ज्यावेळी पंतप्रधान मोदी बोलत होते त्यावेळी जेव्हा सगळ्यांनी आक्षेप घेतला की हे तर अभिभाषणातला मुद्दा नाहीये, त्यावेळी ओम बिर्ला काय सांगत होते याच्याबद्दलचा हा व्हिडिओ नीट बघा.
I don't think PM will have the guts to come to the Lok Sabha today, because if he comes, I'm going to give him this book. So if PM comes, I will go physically and hand him this book, so he can read it. And उनको पता लग जाए कि उनकी सच्चाई क्या है, देश को पता लग जाए. ये सरकार कह रही है कि किताब है ही नहीं. Speaker has said that this book does not exist. Government has said this book does not exist. Rajnath Singh ji has said this book does not exist. Every youngster in India should see that this book exists. This is Mr. Naravane's book. Naravane जी की किताब है. इसमें उन्होंने पूरा अकाउंट लिखा है, जो लद्दाख का जो अकाउंट था. और मुझे कहा गया है, सॉरी ये रहा, और मुझे कहा गया है कि मैं इस बुक को कोट नहीं कर सकता हूं, बट यहाँ पे पूरा लिखा है. यहाँ पे मेन लाइन है जो प्रधानमंत्री ने कही, जो उचित समझो वो करो, राइट. जब Chief of Army Staff General Naravane ने राजनाथ सिंह जी को फोन किया और कहा कि देखिए कैलाश रिज पर चाइनीज टैंक्स आ गए हैं, हमारी टेरिटरी है, कैलाश रिज पर चाइनीज टैंक्स आ गई हैं, हमें क्या करना है. पहले राजनाथ सिंह जी ने उनको रिप्लाई नहीं दिया. उन्होंने जयशंकर जी से पूछा, एनएसए से पूछा, राजनाथ सिंह जी से पूछा, कोई रिप्लाई नहीं आया. फिर उन्होंने राजनाथ सिंह जी को फोन किया. राजनाथ सिंह जी ने कहा कि मैं टॉप से पूछता हूं, राइट. ऑर्डर था, स्टैंडिंग ऑर्डर था टॉप का कि अगर चाइनीज फोर्सेस अंदर आएंगी तो उन पे बिना हमारे पूछे फायर नहीं करना है. नरवणे जी और हमारी जो आर्मी थी, जो सेना थी, वो उन टैंक्स पर फायर करना चाहती थी क्योंकि वो टैंक्स हमारी टेरिटरी में आ गई थी.
Narendra Modi ji ने मैसेज दिया कि देखिए, जो उचित समझो वो करो. मतलब नरेंद्र मोदी जी ने अपनी जिम्मेदारी पूरी नहीं की. उन्होंने आर्मी चीफ से कहा कि देखो भैया, आपको जो करना है करो, मेरी बस की नहीं है. और आर्मी चीफ ने साफ, नरवाने जी ने साफ लिखा है इसमें, I felt really alone, मैं बिल्कुल अकेला था, I was abandoned by the entire establishment. This is what they are scared of me saying in Parliament.
करना क्या चाहिए था प्रधानमंत्री को, क्या करना चाहिए था सर? राहुल जी, PM को क्या करना चाहिए था?
I don't think PM will have the guts to come to the Lok Sabha today, because if he comes, I'm going to give him this book. So if PM comes, I will go physically and hand him this book, so he can read it. And उनको पता लग जाए कि उनकी सच्चाई क्या है, देश को पता लग जाए. Thank you.
त्यामुळं हे आता आपल्या देशामध्ये घडतंय. राजकारणाचा स्तर आता या लेवलला गेलेला आहे. अर्थात हा तळ असेल याची खात्री आपण देऊ शकत नाही. कदाचित उद्या याच्यापेक्षा जास्त खालच्या स्तराला अजून कुणीतरी नेता किंवा स्वतः पंतप्रधान सुद्धा जाऊ शकतात, हे आपल्याला गेल्या काही वर्षातल्या राजकारणावरनं लक्षात येईल. त्यामुळं अतिशय मान खाली घालायला लावणारी ही सगळी भाषा जी आहे ती देशाच्या संसदेमध्ये काल दिसली. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.